नमस्कार, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, खूप दिवसाचा प्रश्न आहे की बरेच जणींचा, एक दोघींनी मला कटोरीविषयी प्रश्न विचारला होता की आमची कटोरी जी आहे ती कटोरीचे टक्स पॉईंट जे असतात ते जवळजवळ का येतात, तर त्याची कारणे जी आहेत ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी 5-10 मिनिटात ती कारणे तुम्हाला म्हणजे जी काही सांगितलेले आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करायचा आहे आणि जी काही तुम्हाला ब्लाऊजबद्दलची प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारायचे आहे. आणि आपल्याकडे जे ब्लाऊज पेपर पॅटर्न रेडीमेड आहेत ते तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तयार पेपर पॅटर्न जे आहेत ते तुमच्या घरपोच अगदी कुठे बाहेर मार्केटमध्ये जायची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने आपण कटोरी जी आहे ती बऱ्याच जणींचा मला प्रश्न येत होता की आमची कटोरी जी आहे ती जवळजवळ येते, तर त्याची कारणे जी आहेत ती तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर पाहू शकतात इथे मी कटोरी अस्तरचे घेतलेले आहेत. तर तुमच्या कटोऱ्याचे टक्स पॉईंट जवळ काय येतात त्याचे कारण तुम्हाला सांगणार आहे. आणि कटोरीचा उभा टक्स किती घ्यायचा आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे तेही सांगणार आहे. कटोरी टक्स घेताना अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे तो आपल्याला या साईडला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर तुमचं इथं कपडा कमी जास्त असेल तर तो कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. इथे पाहू शकता इथे थोडासा माझा जास्त आहे तर तो कपडा आपण कट करून टाकणार आहे. अशा रीतीने आपण हे कट करून टाकलेलं आहे. आता आडवा टक्स जो आहे तो आपल्याला कंपल्सरी किती घ्यायचा आहे, 1.5 इंच. तर आपल्याला 1.5 वर मार्क करायचा आहे. आणि उभा टक्स जो आहे तो जो आपला कोन आहे कोनपासून आपल्याला वरी या साईडला घ्यायचा आहे 2.75. तर 2.75 वर मार्क केलेला आहे आणि आपल्याला इथून 1.5 पासून ते 2.75 पर्यंत आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता आपण इथे सरळ रेषा आखून घेतलेली आहे, पण शिलाई मारताना आपल्याला काय करायचं आहे, 2.75 पर्यंत आपल्याला शिलाई जी आहे ती आणायची आहे आणि 3 पाचवर आपल्याला शिलाई सोडून द्यायची आहे. तर कशी मारायची आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आता इथून स्टार्ट करायचे आहे. स्टार्ट करताना आपल्याला शिलाई लॉक करायची आहे आणि लॉक करूनच आपल्याला शिलाई सोडून द्यायची आहे.
तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण टक्स घेतलेला आहे. तर सेम अंतर आपले दोन्हीही आलेले आहेत आणि कटोरीचा पॉईंटही आपला परफेक्ट असा आलेला आहे. इथून हा जो पॉईंट आहे आपला, हा पॉईंट गळ्याकडच्या साईडने 1 इंच अंतर सुटलं पाहिजे. या पॉईंटवरच तुमचा हा पॉईंट परफेक्ट आलेला पाहिजे. तर पाहू शकतात इथं आपला 1 इंच अंतर सुटलेला आहे आणि हा जो कोन आहे तो आपला व्यवस्थित असा परफेक्ट आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही टक्स घेतला तर तुमची कटोरी एक साईडला होणार नाही. बऱ्याच जणींचे ही जी टक्स आहेत ती टक्स इथं येतात, मग याचे कारण जे आहेत ते अशा पद्धतीने आहेत. हे जे पॉईंट आहेत आपले, हे टक्सचा जो पॉईंट आहे सेम आला पाहिजे दोन्ही साईडने. आता हे जे घेतलेलं आहे मी टक्स, तसाच टक्स मी याही कटोरीला घेणार आहे. घेतल्याच्या नंतर आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि इथं एक टिप मारून घ्यायची आहे. हे का टिप मारायचे आहे, तर आपल्याला ज्यावेळेस क्रॉस पट्टी आपण जॉईन करतात त्यावेळेस आपल्याला हे सेफ्टीसाठी हा जो भाग तुमचा क्रॉस पट्टीमध्ये जाऊ नये त्यासाठी आपल्याला हा सेफ्टीसाठी इथं टिप मारून घ्यायची आहे. तर याचाही टक्स घेणार आहे आणि त्यानंतर मी डबल टक्स इथे शिलाई मारून हा जो आहे तो टक्स इथे जॉईंट करून घेणार आहे. आता हे आपले शिलाई झाल्याच्या नंतर हे पॉईंट व्यवस्थित आलेत का हे चेक करायचे आहे. तर परफेक्ट खालचा जो पॉईंट आहे तो आलेला आहे आणि वरचाही पॉईंट आपला परफेक्ट आलेला आहे. कमी जास्त झाला असेल तर तो आपल्याला व्यवस्थित दुरुस्त करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपले हे टक्स जे आहेत ती परफेक्ट वेअर केल्याच्या नंतर एकदम ॲक्युरेटमध्ये बसतात. तर हे टक्स आपले कुणाचे इथं येत असतात, तर याचे कारणे जे आहेत ती तुम्हाला सांगितलेले आहेत. आता हे आपण साईडला नंतर जॉईंट करून घेतल्याच्या नंतर परफेक्टच हे टक्स जे आहेत ते बसणार आहेत. तर या पद्धतीने तुम्हीही तुमचे कटोरी चुकत असेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही छोटीशी माहिती द्यायची होती. तर मागे एक दोन ताईंनी मला कमेंट केलेली होती की माझे कटोरीचे टक्स जे आहेत ती जवळजवळ येतात, तर ती का म्हणून येतात ते त्याची कारणं मी तुम्हाला सांगितलेले आहेत. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.